नमस्कार मित्रांनो, मी तुमचा रोहित आणि स्वागत आहे तुमचं माहिती केंद्रामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा नुकसान भरपाई या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आहे तो आपणापाशी आलेला आहे आणि त्याच अपडेट संदर्भात जी सखोल चर्चा आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की खरीप हंगामामध्ये जी काही अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळे खूप असे शेतकरी की ज्यांच्या पिकाचं नुकसान त्यावेळेला झालेलं आहे. खूप शेतकऱ्यांनी पिके काढलेली होती त्यावेळेला आणि ह्या अतिवृष्टीच्या पावसामुळे ती सारी पिके आहेत त्याच्यामध्ये हे पाणी त्यावेळेला घुसलेलं आहे आणि खूप शेतकऱ्यांना नुकसानीचा सामना आहे तो त्यावेळेला करावा लागला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यावेळेला ही नुकसानीची पाहणी आहे, पंचनामा आहे हा त्यावेळेला करण्यात आला होता आणि त्या त्या जिल्ह्यांमध्ये हा जो प्रस्ताव आहे तो पाठवण्यात आला होता. तेच विधानसभेच्या निवडणुकी अगोदर हा प्रस्ताव देखील मान्य देखील करण्यात आला होता आणि जे शेतकरी आहेत हे नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहेत अशी यांची यादी देखील त्यावेळेला प्रसिद्ध करण्यात आली होती. आणि यादीनंतर पुढची स्टेप असते ती म्हणजे KYCची, ती देखील प्रक्रिया चालू झाली होती. खूप शेतकऱ्यांचे त्यावेळेला KYC ही झाले होते, परंतु काही त्यानंतरच्या कालावधीमध्ये विधानसभेची निवडणूक आहे त्याचा जो आचारसंहितेचा कालावधी आहे तो सुरू झाला आणि ही जी प्रोसेस आहे ती पूर्णपणे थांबली आणि स्टॉप झाली. तर खूप शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न होता की आता ही प्रोसेस पुन्हा कधी चालू होणार आहे आणि त्यांचं जे पिकाचं नुकसान झालेलं आहे तो त्यांना विमा कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, आता ही आचारसंहिता पूर्णतः संपलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं ऑलरेडी KYC झालेलं आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याच्या 5 तारखेला, लक्षात घ्या डिसेंबर 5 या तारखेपासून पुढे जो काही त्यांचा नुकसान भरपाईचा विम्याची रक्कम आहे ती त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा होणार आहे. त्याचबरोबर अजून जे काही जिल्हे आहेत त्यांचे GR आलेले आहेत, मी डिस्क्रिप्शनमध्ये ते GR देऊन ठेवलेले आहे, तुम्ही देखील तो पाहू शकता. त्या GRनुसार ज्या शेतकरी पात्र झालेले आहेत त्या शेतकऱ्यांची पहिली KYC होईल. KYC झाल्यानंतर जी काही त्यांची नुकसान भरपाईची रक्कम आहे ती त्यांच्या खात्यामध्ये त्यानंतर जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खूप अशा शेतकऱ्यांना याच खरीप पीक विम्याची प्रतीक्षा होती आणि ती आता प्रतीक्षा संपलेली आहे. तुमचं जर eKYC वगैरे झालं असेल तर तुम्ही या नुकसान भरपाईसाठी पात्र ठरू शकता. आणि एकंदरीत एक अंदाज होता की त्यावेळेला डिसेंबर महिन्याच्या एंडिंगला वगैरे ही काही नुकसान भरपाई ती कदाचित जमा होऊ शकते, परंतु डिसेंबरच्या पहिल्याच आठवड्यामध्ये ही जी प्रोसेस आहे ती चालू झालेली आहे, त्याच्यामुळे शेतकरी वर्गामध्ये एक आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इतकाच होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काय आता विम्याची रक्कम आहे ती डिसेंबर महिन्यापासून चालू होईल, तुमची eKYC वगैरे झालेलं असेल तर. तर मित्रांनो, आजच्यापुरती इथे थांबूया. जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. चला तिथपर्यंत धन्यवाद.